नमस्कार, मी पैठणकर. आपण पाहत आहात BreakingMaharashtra. पैठण भूमीला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते, जिथे साक्षात शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांचा वास आहे. अशा पवित्र पैठण नगरीत आज एक वेगळाच भक्तियोग पाहायला मिळाला. इथे भक्ती फक्त मंदिरात नाही, तर गोदावरीच्या पात्रात स्वच्छतेच्या रूपात अवतरली. पैठण नगरीत माघ शुद्ध एकादशीच्या निमित्ताने श्री जोग महाराज सेवा संस्थान आखेगाव यांच्या वतीने गोदावरी पात्रात भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पैठण गोदावरीच्या तीरावर वसलेले हे प्राचीन शहर महाराष्ट्राची संतभूमी म्हणून ओळखले जाते. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी याच भूमीत सामाजिक समतेचा आणि भूतदयेचा संदेश दिला. याच भूमीत संत एकनाथ महाराजांनी समाजाला माणुसकीची आणि भूतदयेची शिकवण दिली. नाथांनी कावडीतले पवित्र गंगाजल तहानलेल्या गाढवाला पाजले आणि जळी स्थळी काष्ठी पाषाणी देव पाहिला. नाथांच्या या पावन भूमीत वाहणारी गोदावरी नदी केवळ पाण्याचा प्रवाह नाही, तर ती लाखो भाविकांची श्रद्धास्थान आहे. मात्र वाढत्या प्रदूषणामुळे या पवित्र नदीला आज स्वच्छतेची गरज आहे. हीच गरज ओळखून आणि स्वच्छ नदी निरोगी जीवन हा मंत्र घेऊन हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री राम महाराज जिंजुरके आखेगावकर सरसावले आहेत. माघ शुद्ध एकादशीच्या पवित्र पर्वावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आखेगाव, खामपिंपरी, खिर्डी, नाटकरवाडी आणि गदेवाडी येथील महिला पुरुष भाविकांनी गोदावरीच्या पात्रात उतरून श्रमदान केले. नाथ मंदिराच्या पाठीमागील भागात प्लास्टिक कचरा, निर्माल्य, गाळ आणि अपायकारक वस्तू बाहेर काढून गोदावरीचे पात्र स्वच्छ केले. संत एकनाथ महाराजांनी शिकवले आहे की मुक्या प्राण्यांमध्ये आणि निसर्गातही ईश्वर असतो. हीच शिकवण प्रत्यक्ष कृतीत आणत या वारकऱ्यांनी गोदावरीची सेवा केली. यावरी मार्गदर्शन करताना राम महाराज आखेगावकर यांनी अतिशय मार्मिक विचार मांडले. ते म्हणाले, अध्यात्म म्हणजे केवळ टाळ मृदुंग वाजवणे नव्हे, तर आपल्या तीर्थक्षेत्रांचे आणि निसर्गाचे रक्षण करणे ही सुद्धा खरी ईश्वर सेवाच आहे.
रामकृष्ण हरी. आज आपण सर्व मंडळी माघ शुद्ध एकादशीच्या निमित्ताने पैठण नगरीमध्ये आहोत. पाठीमागे आपणाला गंगा गोदावरी माता दिसते आहे. गेली 3 वर्षापासून म्हणजे ही 35वी एकादशी आहे.
शेवगाव तालुक्यामध्ये आखेगाव सद्गुरू श्री जोग महाराज सेवा संस्थांचे अनेक भक्तजन प्रत्येक महिन्याला आम्ही कीर्तनामधून जे प्रबोधन करतो आणि आपली गंगा माता ज्या ठिकाणी पैठणला आल्याच्यानंतर मोठ्या श्रद्धेने भाविक मंडळी स्नान करतात, तीर्थ घेतात, त्या जागेवर आपल्या परिसरातील लोक आपला एखादा नातेवाईक, वाडवडील मृत्यू पावले की त्यांचे आजारीपणातले कपडे, नको असलेल्या वस्तू गंगेमध्ये आणून टाकतात आणि त्याच्यामुळं गंगा खूप मलिन होते. आतापर्यंत या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 160 ट्रॉल्या गंगेतली घाण काढलेली आहे. तरीसुद्धा पुन्हा पूर आला की तेवढीच अस्वच्छता होते. तर प्रत्येक महिन्याला आपल्या परिसरातून अनेक भाविक येतात, माता भगिनी येतात, तरुण बांधव येतात आणि ही स्वच्छता केली जाते. आजही माघशुद्ध एकादशीच्या निमित्ताने आखेगाव, खामपिंपरी, नाटकरवाडी आणि गदेवाडी येथील भाविक, विशेष करून तरुण बांधव, माता भगिनी येऊन आपण पाहतोय की गंगेचा काठ अत्यंत स्वच्छ आहे. ट्रॅक्टर येत नाही म्हणून एका ठिकाणी घाण ती गोळा करून ठेवलेली असते. तर अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याला ही स्वच्छता होते. या माध्यमातून सर्व भाविकांना विनंती आहे, परिसरातील नागरिकांना, लोकांना, की आपले तीर्थक्षेत्र हे मलिन अस्वच्छता न होता न करता आपण तीर्थव्रती भाव धैर्य करुणा ज्ञानेश्वर महाराजांच्या उपदेशानुसार आपण प्रत्येकाने यानंतर आपण आपलं तीर्थ आणि क्षेत्र हे कसं स्वच्छ राहील असा प्रत्येकाने प्रयत्न करावा. केवळ हे नगर परिषदेचं किंवा शासनाचं काम आहे असं म्हणून आपली जबाबदारी ढकलू नये. खरं तर देवाचं दर्शन करणं, गंगेमध्ये स्नान करणं हे जेवढं पुण्य आहे तेवढंच पुण्य गंगेमध्ये घाण न टाकणं आणि जरी अज्ञानी लोकांनी टाकली तर ती स्वच्छता करणं हे आपल्या प्रत्येकाने कर्तव्य मानावं आणि एकमेकाला सांगून प्रबोधन करून यानंतर कोणत्याही प्रकाराने गंगा गोदावरी माता अस्वच्छ होणार नाही अशी जबाबदारी प्रत्येकाने घ्यावी.
दर महिन्याला सातत्याने राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमामुळे पैठणचे नागरिक आणि भाविक समाधान व्यक्त करत आहेत. BreakingMaharashtra या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत आहे, कारण नदी स्वच्छ असेल तरच आपले भविष्य सुरक्षित असेल. आपण पाहत आहात BreakingMaharashtra पैठण.